लोकसभा निवडणुकीआधी काँग्रेसला खिंडार, अशोक चव्हाण राजीनामा देऊन भाजपात प्रवेश. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. अशात काँग्रेस पक्षाला खिंडार पडताना दिसत आहे. भाजपच्या कार्यालयात काँग्रेस नेत्यांच्या पक्षप्रवेशाची तयारी सुरू आहे. हा नेता काँग्रेसचा बडा नेता असल्याची माहिती आहे. त्यामुळे अशोक चव्हाण हेच भाजपमध्ये प्रवेश करतील असा राजकीय जाणकारांचा कयास आहे. आज सकाळी अशोक चव्हाण यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. त्यानंतर अशोक चव्हाण not reachable झाले. भाजपचे बडे नेते भाजपच्या मुंबईतील कार्यालयात दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा हे नेते भाजपच्या कार्यालयात दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार असल्याची माहिती आहे.